राऊतांनी वात पेटवली, भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत केली कैदेतील शहाजहानशी तुलना. राज्यात औरंग्याच्या कबरीहून राजकारण तापलेलं आहे. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केलेल्या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यावरून राऊतांनी भाजपवर घणाघात केला आहे. औरंगजेबाने त्याचा बाप भाऊ यांना तुरुंगात डांबले किंवा खतम केले. लालकृष्ण अडवाणी यांची स्थिती पाहिल्यावर अनेकांना कैद झालेल्या शहाजहानची आठवण आल्याशिवाय राहत नाही, असं विधान राऊतांनी सामनामध्ये रोखठोकमध्ये केलेलं आहे. औरंगजेब चारशे वर्षांपासून थडग्यात विसावला आहे. त्या थडग्यावरून महाराष्ट्रात दंगल पेटवण्यात आली. नागपूरची निवड त्या दंगलीसाठी केली गेली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांना अडचणीत आणण्यासाठी नागपूरची निवड कोणी केली का? नवहिंदुत्ववाद्यांच्या राजकारणाला भाजपमधील बाटगे खतपाणी घालत आहेत. हा धोका महाराष्ट्राला आहे, असं राऊत यांनी म्हटलंय. औरंगजेबाच्या कबरीवरून नागपुरात नुकताच हिंसाचार झाला आणि यावरून राऊतांनी फडणवीसांना लक्ष्य केलेलं आहे. नागपूरच्या दंगलीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भूमिका आहे मी मानायला तयार नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या विधानसभा मतदारसंघात हे सगळं घडलंय, त्यामुळे फडणवीस यांना बदनाम करण्यासाठी, अडचणीत आणण्यासाठी नागपूरची युद्धभूमी केली आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
मग त्यात चुकीचं काय? तुम्हाला आक्रमक जे आहेत या देशावर राज्य हल्ला करणारे त्यांच्याविषयी प्रचंड तिटकार असं दिसतंय. म्हणजे औरंगजेबाची कबर उखडून टाका, जे आमच्या मराठ्यांच्या पराक्रमाचं स्मारक आहे. पण त्याच वेळेला ज्याने या देशामध्ये सगळ्यात जास्त हिंसाचार, हत्या, मंदिरं पाडली, तो तैमूरलंग, त्याच्या नावानं एक फिल्म स्टार आपल्या मुलाचं नाव ठेवतो आणि प्रधानमंत्री मोदी त्या तैमूरचं कौतुक करतात. हा, तैमूरला तैमूर कहाँ है विचारतात, तैमूर कैसा है विचारतात. जेव्हा हे भेटायला गेले होते कोणते सैफ अली खान वगैरे, त्याची बायको करीना, तेव्हा प्रधानमंत्र्यांना चिंता वाटली, अरे तैमूरला का नाही आणलं, तैमूरला मी उचलून घेतलं असतं, त्याची पप्पी घेतली असती. मग तैमूर तुम्हाला चालतोय. हे जे हिंदुत्ववादी आहेत त्यांना तैमूर चालतोय. इतरही आता लालकृष्ण अडवाणी त्यांची अवस्था ही शहाजहान सारखीच झालेली आहे ना. ते सुद्धा म्हणजे लालकृष्ण अडवाणी हे या देशातल्या सध्या जे हिंदुत्ववाद तुम्हाला दिसतोय, राम मंदिर दिसतोय, त्याचे शिल्पकार आहेत.
त्यांनी हे सगळं शिल्प उभं केलं हिंदुत्वाचं, पण त्यांना शहाजहानप्रमाणे एकांतवासात ठेवलेलं आहे. हे सुद्धा या हिंदुत्ववाद्यांना चालतंय. कुणी असं उठून सांगतोय का की कुठे आहेत आमचे शहाजहान, म्हणजे कुठे आहेत आमचे लालकृष्ण अडवाणी, काय झालं त्यांचं, त्यांना असं बंदिस्त का ठेवलेलं आहे, कोंडून का ठेवलेलं आहे? हा कोणी एखाद्या या कबर खोदणाऱ्याने प्रश्न विचारलाय का? हे असे हे ढोंगी दांभिक लोक आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.